नमो शेतकरीचा लाभ घेत असताना तुम्ही ही गोष्ट केली नसेल तर तुम्हाला येणारा पाचवा आणि सहावा हप्ता खात्यात पडणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेमध्ये केंद्र सरकारने आणि आपल्या राज्य सरकारने दोन्हीमध्ये बी वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच की नमो शेतकरीमध्ये पंधरा हजार रुपये मिळणार आहेत आणि पी एम किसानमध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या पंधरा पंधरा हजारचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर ही गोष्ट नमो शेतकरी योजनेसाठी करून घ्यायची आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, अद्याप तुमची ई के वाय सी पूर्ण नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की अशी काही शेतकरी आहेत की त्यांना नमो शेतकरीचा चौथा हप्ता खात्यात पडला नाही आणि ते का पडला नाही हे असे बरेचसे तुमच्या मनामध्ये प्रश्न होते, पण ते अद्याप कोणी तुम्हाला सांगितलेच नाही. पण हा शेतकरी का शेतकऱ्यासाठी माहिती देत राहतो, त्यामुळे हा व्हिडिओ काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमची ई के वाय सी करून घ्या. त्यानंतर आपले आधार कार्ड ज्या बँकेला अपडेट नाहीत म्हणजे की जॉईन नाहीत त्या बँकेला जोडून घ्या, कारण की कोणत्याही बँकेत तुमचे नमो शेतकरीचे तीन हजार रुपये पडू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत्या वा-, म्हणजे की येणारा पाचवा हप्ता तुम्हाला वाढवून मिळणार आहे. तसेच कारण की नमो शेतकरी योजनेमध्ये जी सहा हजार रुपये मिळत होते आपल्याला वर्षाला, तर त्यामध्ये वाढ करून पंधरा हजार रुपये वार्षिक करण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांना हा लाभ घेता येण्यासाठी ई के वाय सी पूर्ण पाहिजे, तसेच आधार कार्ड बँकेला जॉईन पाहिजे. हे दोन कामं जर केले नसले तर तुमच्यासाठी खूपच मोठा धोका आहे, तुम्हाला येणारे पंधरा हजार मिळणार नाहीत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि जे जे तुमचे नातेवाईक किंवा शेतकरी नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की कोणी या नमो शेतकरी योजनेपासून वंचित राहिले नाही पाहिजे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.